पार्वती प्रकाश जाधव, गाव रातोळी, नायगाव नायगाव जिल्हा, तालुका नांदेड जिल्हा. म्हणू का? पहिली माझी ववी तुळस कवळी, विठ्ठला रुक्मिणा सावळी, विठ्ठलाची रुक्मिणा सावळी. दुसरी माझी ववी दुज नाही कुठे, जना मनी भेट पांडुरंगा जना मनी भेट. तिसरी माझी ववी त्रिगुंटाच्या ठाई, चित तुमच्या पायी रुक्माबाई, चित तुमच्या पायी. चौथी माझी ववी चारी चौकड्या, पिकल्या दोई थड्या विठ्ठलाच्या, पिकल्या दोई थड्या. पाचवी माझी ववी पाची पांडव सीता, ऐका धर्मकथा देवाजीची, ऐका धर्मकथा. सहावी माझी ववी सहाशे गाईन, सद्गुरु फाईन देवाजीचे, सद्गुरु फाईन. आठवी माझी ववी आठ तीत पाट, रंगलेत होट विठ्ठलाचे, रंगलेत होट. नववी माझी ववी नव्या नागनाथा, संसार चाले आता लक्ष्मी, संसार चाले आता. दहावी माझी ववी धावत जाईन, सद्गुरु फाईन विठ्ठलाचे, सद्गुरु फाईन. अकरावी माझी ववी अकरा तीत पत्र, वाळतात धोत्र विठ्ठलाचे, वाळतात धोत्र. बारावी माझी ववी बारा एकादशी, बंधूच्या दुवादशी सखे बाई, बंधूच्या दुवादशी.